नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील सोनवणे आपले स्वागत करतो. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला जो टॉपिक आहे आणि ज्या टॉपिकची सर्व महाराष्ट्राला भीती वाटते असा टॉपिक म्हणजे कोणता आहे? शेकडेवारी. या शेकडेवारी चॅप्टरची आज आपण पूर्णपणे भीती घालवणार आहोत. एकदम बेसिकपासून ते एकदम ॲडव्हान्सपर्यंत आपण यामधले सगळे बारीक बारीक कंटेंट आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. तर सर्वात पहिले जेवढे विद्यार्थी व्हिडिओ बघत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि शेअर करायला विसरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सबस्क्राईब करायला तर बिलकुलही विसरायचं नाही, जेणेकरून मी तुमच्यासमोर जे आपल्या गणितातले रिझनिंगमधले जे काही तुम्हाला अवघड वाटणारे जे जे काही कंटेंट आहे ते कंटेंट अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल या लँग्वेजमध्ये तुमच्यासमोर आणू शकतो. यासाठी तुमच्याकडनं फक्त एकच सहकार्याची अपेक्षा आहे, ती म्हणजे कोणती? सबस्क्राईब करणं. ठीक आहे, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे आपल्याला तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळत राहील. ओके, चलो मित्रांनो, आज जाऊया आपल्या पहिल्या टॉपिककडं. तर शेकडेवारीची भीती घालवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा शेकडेवारीला आपण अगदी बेसिक पासून समजून घेऊया. ओके, मग बघा, चला, शेकडेवारी म्हणजे काय रे? आता मी जर विचारला प्रश्न तुम्हाला शेकडेवारी म्हणजे काय, बरोबर, तर सगळ्याच पोरांचं उत्तर येणार सर शेकडेवारी म्हणजे काय? काय येणार आहे उत्तर? शेकडेवारी म्हणजे काय राहतं? बघा, आपण लिहितो शेकडेवारी म्हणजे काय राहतं, एक छेद काय राहतो, 100% राहतो. हे प्रत्येकाला माहिती आहे. शेकडेवारी म्हणजे काय राहतं, एक छेद काय राहतं, 100 राहतं, बरोबर. मग 100च का, बरोबर का नाही? कारण की याच्यात नाव काय आहे, शेकडा. शेकडा म्हणजे किती असतो, 100 असतो. जर मी तुम्हाला सांगितलं की समजा एला एका परीक्षेमध्ये 80 मार्क मिळाले आणि बी ला एका परीक्षेमध्ये 70 मार्क मिळाले. मी काय म्हटलं तुम्हाला की ए ला एका परीक्षेत 80 मार्क मिळाले आणि बी ला त्याच परीक्षेमध्ये समजा 70 मार्क मिळाले, तर मी असं म्हणू शकू का, असं म्हणू शकतो का की ए ला बी च्या 70% मार्क मिळाले? ए ला बी च्या 70% मार्क मिळाले नाही म्हणू शकत. तसेच मी असं म्हणू शकतो का बी ला ए च्या 70% मार्क मिळाले? तरी नाही म्हणू शकत. का नाही म्हणू शकत? कारण की इथं जर मी म्हटलं ए ला बी च्या 70% मार्क मिळाले, बी च्या 70% मार्क मिळाले, तेव्हा बी हा किती पाहिजे रे, 100 पाहिजे. बी किती पाहिजे? याचा अर्थ बी ला जर 100 मार्क मिळालेले असतील एखाद्या परीक्षेमध्ये, जर बी ला 100 मार्क मिळालेले असतील आणि जर त्याच परीक्षेमध्ये ए ला 70 मार्क मिळाले, तर आपण म्हणू शकतो की ए ला बी च्या 70% मार्क मिळाले, बरोबर? समजलं? आणि सेम एक्झॅक्ट उलट उदाहरण, जर समजा ए ला एखाद्या परीक्षेमध्ये 100 गुण मिळालेत, बरोबर? किती गुण मिळाले? 100 गुण मिळाले. आणि बी ला त्याच परीक्षेमध्ये समजा 80 गुण मिळाले. किती गुण मिळाले? 80 गुण मिळाले. तर आता आपण म्हणू शकू की बी ला ए च्या 80% गुण मिळाले, बरोबर? याचा अर्थ काय रे, की आपल्याला टक्केवारीमध्ये काय करायचं असतं, कंपॅरिझन करायची असते. जसं इथं आपण कंपॅरिझन म्हणजे काय, तुलना करायची असते. इथं आपण ए ची आणि बी ची तुलना केली, बरोबर? बी ची तुलना कोणासोबत केली? ए सोबत केली. पण तुलना करताना बघा ना, इथं आपण काय केलेलं आहे, बी ची तुलना कोणासोबत केलेली आहे? ए सोबत केलेली आहे, बरोबर? बी ची तुलना ए सोबत केलेली आहे. पण ज्याच्यासोबत तुलना केली तो किती आहे? 100 आहे, बरोबर? म्हणजेच एखाद्या गोष्टीची तुलना जेव्हा तुम्ही 100 सोबत करणार तेव्हा त्याला टक्केवारी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? तेव्हा त्याला टक्केवारी म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा बीचं आपण कंपॅरिझन म्हणजे तुलना ए सोबत केली आणि तेव्हा ए ज्याच्यासोबत आपण कंपेअर करतोय तो किती पाहिजे? 100 पाहिजे, तरच आपल्याला टक्केवारी काढता येते, बरोबर? सेम पद्धतीने इथं ए ची तुलना आपण कोणासोबत करतोय? बी सोबत करतोय. पण ज्याच्यासोबत तुलना केली म्हणजे बी सोबत ज्या आपण तुलना केली तेव्हा बी किती होता? 100 होता. तेव्हाच आपण म्हणू शकू की ए ला बी च्या 70% गुण मिळालेले आहेत. म्हणजेच नेहमी लक्षात ठेवा, शेकडेवारी म्हणजेच काय असतं, 100च्या तुलनेत दुसरा किती आहे, बरोबर? मग ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि टक्केवारीमध्ये अनेक विद्यार्थी कन्फ्युज होतात, सर टक्केवारी म्हणजे 100 घ्यायचा का? तर नाही, टक्केवारी म्हणजे काय घ्यायचा, 1/100 घ्यायचा, बरोबर? मग पटकन आता सगळ्यांनी वही काढायची, पेन काढायची. आता बघा मित्रांनो, हा जो कंटेंट आहे इतका डिटेल घेणार आहे मी तुमचा, इतका डिटेल घेणार आहे की तुम्हाला महाराष्ट्रातल्या तुम्ही कोणत्याही लेवलची एक्झाम दिली किंवा सेंट्रल लेवलच्या म्हणजे बँकिंगची एक्झाम द्या तुम्ही, RRBची द्या, NTPC द्या, तुम्ही रेल्वेच्या परीक्षा द्या, कुठले पण परीक्षा दिल्यात तरी तुम्हाला त्या परीक्षेमध्ये या कन्सेप्टच्या बाहेरचे प्रश्न पाहायला मिळणार नाहीत. त्यामुळे वही काढायची, पेन काढायची, ज्या ज्या गोष्टी सांगेल त्या त्या अगदी प्रॉपर पद्धतीने काय करायच्या आहे, लिहून ठेवायच्या आहेत. मग शेकडेवारीमध्ये तुम्ही पहिला मुद्दा लिहिताना वहीमध्ये काय करायचं आहे की शेकडेवारी बरोबर टक्केवारी बरोबर 100ला काय करायचं, क्रॉस चिन्ह द्यायचं. याचा अर्थ टक्केवारी बरोबर 100 होत नाही, तर टक्केवारी बरोबर 1 छेद काय होतो, 100 होतो. म्हणून टक्केवारी बरोबर 1 छेद 100ला बरोबरची टिक करून ठेवायची. हे तुमच्या नोट्समध्ये पहिल्या पानावर असलं पाहिजे. हा बॉक्स तुमच्या वहीच्या पहिल्या पानावर असलं पाहिजे. ओके, समजलं? मग टक्केवारी म्हणजे काय असते, 1 छेद 100 असते. आणि पृथ्वी तलावरची कोणतीही गोष्ट तुम्ही घेतलीत, पृथ्वी तलावरची कोणतीही गोष्ट तुम्ही घेतली तर कोणतीही गोष्ट ही 100% असते. याचा अर्थ हा पेन 100% आहे, बरोबर. ही पाण्याची बॉटल किती टक्के आहे, 100% आहे. समजा मी या पाण्याच्या बॉटलचे एक्झॅक्ट 2 भाग केले, याचे किती तुकडे केले मी, समान 2 तुकडे केले या पाणी बॉटलचे, तर काय होणार आहे, एक तुकडा 50% बनेल, दुसरा टक्का कितीचा बनेल, 50% बनेल, बरोबर. याचाच अर्थ काय असतं की कुठलीही जी वस्तू असते मित्रांनो तर ती किती टक्के असते, 100% असते. हे आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून याच्यावरनं आपण एक एक्झाम्पल समजून घेऊया. बघा बघा जसं इथं आपण एक सर्कल घेतलेलं आहे. बघा इथं काय घेतलेलं आहे, आपण एक सर्कल घेतलेलं आहे, ज्याला आपण काय म्हणूया, वर्तुळ म्हणतो आपण, बरोबर. मग हे इथं एक वर्तुळ दिलेलं आहे, बरोबर. तर हे वर्तुळ किती आहे रे मित्रांनो, एक वर्तुळ आहे. किती वर्तुळ आहे, एक वर्तुळ आहे. आणि वर्तुळाला आपण किती घेतलेलं आहे, 100% घेतलेलं आहे. हे वर्तुळ किती आहे, 100%. मी तुम्हाला बोललो ना, पृथ्वी तलावरची कोणतीही गोष्ट किती टक्के असते, 100% असते. हे एक वर्तुळ आहे, हे एक वर्तुळ म्हणजे किती टक्के आहे, 100% आहे. मग समजा मी या वर्तुळाचे 2 भाग केले, जसं बघा इथून इथं हा एक भाग झाला, बघा समजा हा एक भाग झाला आणि हा किती भाग झाला, 2 भाग झाला, बरोबर. एका वर्तुळाचे मी किती भाग करून टाकले, 2 भाग करून टाकले. मग बघा वर्तुळ किती होतं, एक वर्तुळ होतं, त्याचे किती भाग झाले, 2 भाग झाले. मग एक वर्तुळ जर 100% असेल, एक वर्तुळ जर 100% असेल तर 2 भाग त्याचे किती असतील, 50%. म्हणजे पहिला भाग किती टक्के असेल, 50% असेल, आणि दुसरा भाग किती टक्के असेल, 50% असेल, बरोबर. समजलं हे? एक वर्तुळ 100%, तर त्याच वर्तुळाचे जर मी 2 भाग केले, बरोबर, तर पहिला भाग होणार 50% आणि दुसरा भाग होणार 50%. मग 50% म्हणजेच काय रे, वर्तुळ किती होतं, एक वर्तुळ होतं. वर्तुळ किती होतं, एक वर्तुळ होतं. त्याचे किती भाग झाले, 2 भाग झाले. म्हणून वर्तुळ एक होतं, म्हणून अंशाला मी किती ठेवलेला आहे, एक ठेवलेला आहे, बरोबर. आणि त्याचे किती भाग झालेले आहेत, 2 भाग झालेले आहेत. म्हणून जेवढे भाग होतील ते भाग मी कुठं लिहिणार, खाली लिहिणार.
ओके, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की संपूर्ण वर्तुळ एक होतं म्हणून एकाला वरती ठेवायचं आणि त्या वर्तुळाचे जितके भाग केले जाणार ते भाग कुठे लिहायचे? खाली लिहायचे. मग बघा 2 भाग झाले म्हणजे 100चे 2 तुकडे होणार. मग 100% 2 तुकडे म्हणजे किती होणार? 50%. एक तुकडा 50%, दुसरा तुकडा 50%. ओके, आता एक नीट लक्ष द्या. वरचा तुकडा किती टक्के रे? 50%. खालचा तुकडा किती टक्के आहे? 50% आहे. मी आता परत या तुकड्याचे आणखी काय करतो, एक उभी लाईन मारतो, म्हणजेच या वर्तुळाचे आता किती भाग झालेत? 4 भाग झालेत. मग मला सांगा वरचा तुकडा किती होता? 50%. 50% किती भाग झालेत? 2 भाग झालेत, बरोबर. म्हणजे हा टक्का किती, हा तुकडा किती टक्क्याचा झाला? 25%. दुसरा टक्का, हा दुसरा तुकडा किती टक्क्याचा झाला? 25% झाला. हा तिसरा पण कितीचा होणार? बघा खालचं वर्तुळ पण किती टक्के होतं? 50% होतं. आता 50% मी परत किती भाग केले? 2 भाग केले. मग 50% जर 2 भाग केले तर 50चा निम्मा किती होतो? 25. म्हणजे हा तुकडा बनेल 25% आणि हा तुकडा बनेल 25 तुकड्याचा, 25%. ठीक आहे. मग बघा एका वर्तुळाचे जर 4 भाग केले तर एक भाग किती टक्क्याचा बनतो? 25%. मग बघा वर्तुळ किती होतं? वर्तुळ होतं 1. बघा वर्तुळ किती होतं? एक वर्तुळ होतं. वर्तुळ किती होतं? एक होतं. त्या वर्तुळाचे किती भाग झालेत? 4 भाग झालेत. आणि तो 4 मी कुठे लिहिलेला आहे? छेदामध्ये लिहिलेला आहे. जसं मी तुम्हाला बोललो, वर्तुळ जर एक असेल तर तो एक वरती लिहायचा आणि त्या वर्तुळाचे जितके तुकडे होणार ते तुकडे कुठे लिहायचे? खाली लिहायचे. ओके, म्हणजे 1/4 बरोबर किती रे? मग एक तुकडा किती टक्क्याचा होतो? 25% होतो. ठीक आहे. मी आता परत या 4 तुकड्यांचे आणखी किती भाग करतो? 8 भाग करतो. बघा हा पहिला भाग आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, हा चौथा आहे, हा पाचवा भाग आहे, हा सहावा भाग आहे, हा सातवा आहे आणि हा कितवा भाग आहे? आठवा भाग आहे. तुम्हाला माहिती आहे जर हा एक भाग बघा ना, हा एक भाग जर 25% असेल आणि त्याचे जर मी आता 2 तुकडे केलेत, बरोबर ना? बघा ना, हा 25% होता ना, हा भाग किती टक्के होता? 25% होता. एवढा संपूर्ण भाग हा 25% होता. त्याचे जर मी आता 2 तुकडे केले तर हा कितीचा होणार आहे मित्रांनो? 12.5चा होणार. हा कितीचा होणार? 12.5चा होणार. हा कितीचा होणार? 12.5चा होणार. हा कितीचा होणार? 12.5चा होणार. प्रत्येक भाग कितीचा होणार? 12.5% बनेल. किती टक्क्याचा बनेल? 12.5% बनेल. कारण की 25 चे निम्मे किती होतात? 12.5. म्हणजे एक तुकडा 12.5चा, हा तुकडा 12.5चा, हा तुकडा 12.5चा, हा 12.5, हा 12.5, हा 12.5 आणि हा 12.5चा बनेल. मग बघा वर्तुळ किती होतं? वर्तुळ किती होतं? एक होतं. वर्तुळ किती होतं? एक वर्तुळ होतं.
बरोबर? वर्तुळ एक होतं, त्या वर्तुळाचे एकूण भाग किती झालेत? 8 भाग झालेत, म्हणून 8ला मी खाली लिहिलं, म्हणजेच 1/8 म्हणजेच किती होतो? 12.5 होतो. जसं इथं बघा, 1 म्हणजे किती झाला? 100, 1/2 म्हणजे किती झाला? 50% झाला. इथं 1/4 म्हणजे किती टक्के झाला? 25% झाला. इथं 1/8 म्हणजे किती झाला? 12.5% झाला. हे समजलं तुम्हाला? मग या पद्धतीने काय केलं जात असतं? टक्केवारी काढली जात असते. इथपर्यंत समजलं तुम्हाला? बघा, ज्यांना समजलं नाही त्यांनी काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा व्हिडिओला पॉज करायचं, व्हिडिओ मागं घ्यायचा, प्रत्येक कन्सेप्ट हळूहळू हळूहळू काय करायचं, समजून घ्यायचं. लागल्यास तुम्ही काय करा, आपला जो प्लेबॅकचा जो स्पीड असतो तो स्पीड लागल्यास तुम्ही यूट्यूबचा काय करून घ्या, कमी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी डिटेलमध्ये आणि अगदी साध्या आणि सोप्या लँग्वेजमध्ये समजेल. माझा पहिल्यापासून प्रयत्न राहणार की तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या शब्दांमध्ये हे चॅप्टर समजलं पाहिजे. ओके, जाऊया पुढं. चला, मग याच्यावर आपल्याला काही उदाहरणं बघायची आहेत. बघा, काय उदाहरणं बघायचे. उदाहरणांकडे जाण्याच्या आधी जे विद्यार्थी आता नवीन आलेले असतील, नवीन व्हिडिओ बघत असतील, त्यांनी सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ काय करायचा आहे, पोहोचवायचा आहे. मग बघा, आता तुम्हाला पहिला प्रश्न काय येणार आहे की टक्केवारीचं रूपांतर कशामध्ये करायचं आपल्याला, अपूर्णांकामध्ये करायचं आहे. कशाचं रूपांतर कशात करायचं आहे, टक्केवारीचं रूपांतर आपल्याला कशात करायचं आहे, अपूर्णांकात करायचं आहे. म्हणून आपल्याला टक्केवारी म्हणजे काय हे माहिती पाहिजे. आणि मी तुम्हाला पहिल्याच तुमच्या नोटबुकमध्ये मी लिहून ठेवायला लावलेलं होतं. काय लिहून ठेवायला लावलेलं होतं की टक्केवारी बरोबर 100 नसतो, तर टक्केवारी बरोबर काय असतो रे, 1/100 असतो. हे मी तुम्हाला लिहून ठेवायला लावलेलं होतं. ओके, हे तुम्हाला मी काय करायला लावलं होतं, लिहून ठेवायला लावलं होतं. म्हणून आपल्याला माहिती पाहिजे की टक्केवारी म्हणजे काय असतो, 1 छेद किती असतो, 100 असतो. ओके, मग आता आपल्याला काय करायचं आहे की टक्केवारीचं रूपांतर आपल्याला कशात करायचं आहे, अपूर्णांकामध्ये करायचं आहे. मग सर्वात पहिले आपण जाऊया, म्हणजे ज्याची टक्केवारी दिली असेल त्याला गुणिले काय करायचा, 1/100 करायचा आहे. ओके, चला पुढे जाऊया. चला बघा, पहिलं काय दिलेलं आहे तुम्हाला, 2% रूपांतर आपल्याला कशात करायचंय, अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय रे, अपूर्णांक म्हणजे काय, अंश आणि छेद स्वरूपात.
अंश आणि काय करायचं आहे, छेद स्वरूपात आपल्याला काय करायचं आहे, याचं उत्तर काढायचं आहे. कोणाचं? 2%. ओके, मग ते कसं काढायचं बघा, मी तुम्हाला बोललेलो आहे 2 गुणिले काय करायचं, हा जो टक्केवारी आहे, टक्केवारीचाच अर्थ होतो 1 छेद काय होतो, 100 होतो. म्हणून 2 गुणिले काय करायचं आहे, 1 छेद काय करायचा आहे, 100 करायचा आहे. बरोबर. मग 2% म्हणजे काय होणार आहे, 2 गुणिले 1 छेद काय होणार, 100 होणार. मग दोनाने जर आपण भाग दिला तर बे एक बे, बे पंचे काय होतो 10 आणि बे शून्य शून्य किती होतो 0. म्हणजेच उत्तर किती आलं रे, 1 छेद किती आलं, 50 आलं. याचाच अर्थ काय की 2% म्हणजेच काय होतो, 1 छेद 50 होतो. किती होतो, 1 छेद 50. बे एक बे, बे पंचे 10, बे शून्य शून्य, बरोबर. किती उरला, 1 छेद 50 उरला, बरोबर. म्हणजेच 2% म्हणजे 1 छेद 50. पुढे बघा 4% म्हणजेच काय करायचं, 4 गुणिले 1 छेद काय करायचं आहे, 100 करायचा आहे, बरोबर. मग आपण जर 4 ने भाग दिला तर बघा 4 1 4, 4 दुने 8, उरले किती, 2 उरले, 2 उरले, घेतला 0, झाला 20. 4 पंचे किती होतो, 20. किती आलं रे मित्रांनो, 1 छेद किती उत्तर आलं, 25. नेहमी लक्षात ठेवायचं मित्रांनो. मग आता या संख्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, भविष्यात आपल्याला या संख्या कामात येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला सांगितलं एखाद्या गोष्टीचे 2% म्हणजे किती, डायरेक्ट त्या संख्येचे किती घ्यायचं, 1 छेद 50 घ्यायचा. जर तुम्हाला सांगितलं एखाद्या संख्येचे 4% म्हणजे किती, डायरेक्ट त्या संख्येचा 1 छेद किती घ्यायचा, 25 घ्यायचा. ओके, तसंच पुढे बघा 5% दिलेला आहे, तर 5%चं उत्तर काय येणार आहे, 5 गुणिले 1 छेद किती येणार आहे, 100 येणार आहे, बरोबर. मग जर या 5ने भाग दिला तर 5 1 5, 5 दुने 10, 5 0 0, तर उत्तर येणार आहे 1 छेद 20 येणार आहे. किती येणार आहे, 1 छेद 20 येणार आहे. ओके, तसंच समजलं. तर आता हे सर्व गणित तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये प्रॉपर लिहून ठेवायचे आहेत आणि इतकं प्रॉपर लिहायचं आहे, बरोबर. तर आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर काय केलं गेलेलं आहे की याची PDF सुद्धा मी तुम्हाला अपलोड करून देणार आहे. ओके, पण तरी सुद्धा आता व्हिडिओ बघता बघता तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला तुमच्या नोटबुकमध्ये एक प्रॅक्टिस म्हणून हे सगळे गणित काय करायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत. पुढे बघा 5% झाला. आता पुढे बघा पटापट घेऊया जरा आपण, ठीक आहे. मग आता पुढचं कोणतं आहे, 10%. 10% म्हणजे काय राहतं रे मित्रांनो, 10 गुणिले 1 छेद किती येणार आहे, 100 येणार आहे. मग 10ने जर भाग दिला तर 10 1 10, 10 10 किती होतात, 100 होतात. म्हणजे इथं उरणार काय आहे, 1 छेद किती उरणार आहे, 10 उरणार आहे.
किती उरणार आहे? 1/10 उरणार आहे. पुढे बघा 15%. 15% म्हणजे काय रे मित्रांनो, 15 गुणिले 1 छेद किती येणार आहे? 100 येणार आहे. मग जर 5ने भाग दिला तर 5 त्रिक किती होतात? 15 होतात. 5 दुने किती होतात? 10 होतात. 5 0 0 होणार आहे. म्हणजे याचं उत्तर येणार आहे 3 छेद किती येणार आहे? 20 येणार आहे. म्हणजेच जर तुम्हाला कोणत्याही संख्येचे 15% जर काढायला लावले, तुम्हाला कोणत्याही संख्येचे जर 15% काढायला लावले तर सरळ सरळ त्या संख्येला 3/20 ने काय करून टाकायचं? गुणून टाकायचं, गुणायचं त्याला. 10% जर तुम्हाला एखाद्या संख्येचे काढायला लावले तर त्या संख्येला 1/10 ने काय करायचं आहे? गुणायचं आहे. त्याच पद्धतीने 20%, 20 गुणिले काय होणार आहे मित्रांनो? 1/100 येणार आहे. मग 20 1 20, 20 5 काय होतात? 100. याचं उत्तर येणार आहे 1/5. म्हणजे 20% म्हणजे कुठल्याही संख्येचा किती घेऊन टाकायचा? 1/5. जर तुम्हाला कुठल्याही संख्येचा 20% जर काढायला लावला तर तुम्ही काय करायचं? त्या संख्येला 1/5 ने काय करायचं? गुणायचं. ओके, पुढे बघा 25%. मग 25% म्हणजे काय? 25 गुणिले 1 छेद किती येणार आहे? 100 येणार आहे. 25 1 25, 25 चौक किती होणार आहे? 100 होणार आहे. तर याचं उत्तर येणार आहे 1/4 येणार आहे. मग 1/4 25% म्हणजे काय होतो? 1/4 होतो. ओके, पुढे जाऊया. हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे मित्रांनो. ओके, पुढे बघा 30%. मग 30% म्हणजे काय आहे? 30 गुणिले 1 छेद किती येणार आहे? 100 येणार आहे. मग किती येणार आहे? 0 गेला 0 गेला, 3 छेद किती येणार आहे? 10 येणार आहे. ओके, सेम पद्धतीने पटापट पटापट जायचंय आता आपण पुढं. 40% म्हणजे किती येणार आहे? 1 छेद किती येणार आहे? 100 येणार आहे. 20 ने जर भाग दिला दोघांना तर 20 दुने किती होतात? 40 आणि 20 पाचा किती होतात? 100. म्हणजे एखाद्या संख्येचे 40% म्हणजे किती होतात रे? त्या संख्येला 2/5 ने काय करायचं? गुणायचं. आणि एखाद्या संख्येचे जर आपल्याला 30% काढायला लावले तर त्या संख्येला आपण 3/10 ने काय करायचं आहे? गुणायचं आहे. पुढे बघा 50%. मग 50% म्हणजे किती होतात रे मित्रांनो? 50 गुणिले 1 छेद किती होतात? 100 होतात. तर याचं उत्तर किती येणार आहे? 50 1 50, 50 दुने किती होतात? 100. याचं उत्तर येतं 1/2 येतं. पुढे बघा 60%. 60% म्हणजे काय होतं? 60 गुणिले 1 छेद काय होतं? 100 होतं. आणि दोघांना 20 ने भाग जातो बघा. 20 त्रिक किती होतात? 60. 20 पाचा किती होतात? 100. म्हणजे जर एखाद्या संख्येचे 60% जर विचारलं तुम्हाला तर त्या संख्येला 3/5 ने काय करून टाकायचं मित्रांनो? गुणून टाकायचं. ठीक आहे, पुढे बघा तुम्ही व्हिडिओ पॉज करून काय करायचंय मित्रांनो, हळूहळू हळूहळू तुम्ही काय करायचंय, व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे percentage काय करायचे आहेत प्रॉपर एका नोटबुकमध्ये लिहून ठेवायचं आहे. आणि मी तुम्हाला बोललो ना की इतकं बेसिक आपण घेणार आहोत आणि इतकं डिटेलमध्ये घेणार आहोत की तुम्हाला दुसरे कोणतंच पुस्तक ओपन करण्याची गरज येणार नाही. आणि यापेक्षा जर सोपी पद्धत जर तुम्हाला भेटूनच गेली तर आपण मॅथ्स शिकवणं सोडून देणार. ठीक आहे, चलो पुढे चला. 70%, 70% म्हणजे काय, 70 गुणिले 1 छेद किती येणार आहे, 100 येणार आहे, बरोबर. हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे उरणार किती आहे, 7 छेद किती उरणार आहे, 10 उरणार आहे. म्हणजे एखाद्या संख्येचे 70% म्हणजे त्या संख्येला आपण 7 छेद 10 ने काय करायचं, गुणायचं. पुढे बघा 75%, 75% म्हणजे 75 गुणिले 1 छेद काय घ्यायचा, 100. 25 त्रिक किती होतात 75 आणि 25 चौक किती होतात 100. याचा अर्थ होतो 3 छेद किती होतो 4. 75% म्हणजे किती होतो 3 छेद 4 होतो. 80%, तर 80 गुणिले किती होणार आहे, 1 छेद 100 होणार आहे. तर 20 चौक किती होतात 80 आणि 20 पाचा किती होतात 100. तर याचं उत्तर येणार 4 छेद किती येणार आहे, 5 येणार आहे. 80% म्हणजे किती, 4 छेद 5. आणि 90%, 90% म्हणजे 90 गुणिले 1 छेद किती येणार आहे, 100 येणार आहे. आणि 1 छेद 100 म्हणजे 0 गेला, 0 गेला, 9 छेद किती येणार आहे, 10 येणार आहे. म्हणजे एखाद्या संख्येचे 90% म्हणजेच 9 छेद किती येणार आहे, 10 येणार आहे. आणि 100%, मग 100% म्हणजे काय, 100 गुणिले 1 छेद किती येणार आहे, 100 येणार आहे. आणि 100 1 100 म्हणजेच इथं उरणार किती आहे, 1. म्हणून आपण म्हणतो 100% म्हणजे किती असते, 1. म्हणून पृथ्वी तलावरची कोणतीही एक गोष्ट किती टक्के असते, 100% असते. ओके, हे तर झाले साधे सिंपल पूर्णांक संख्यांचे काय आहे, टक्केवारीचं अपूर्णांकामध्ये केलेलं काय आहे, हे रूपांतर आहे. आता आपल्याला कोणतं रूपांतर बघायचं आहे की जे बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता इथं आपल्याला अशा काही संख्या दिलेल्या असणार आहे की ज्या संख्यांचा आपल्याला टक्केवारी काढणं थोडंसं अवघड वाटणार आहे ट्रॅडिशनल पद्धतीने. तर बघा कसं काढायचं मग, जर आता तुम्हाला दिलेलं आहे 0.5 ही संख्या जर दिलेली आहे आणि याचं जर आपल्याला रूपांतर अपूर्णांकात करायचं आहे, 0.5 या संख्येचं रूपांतर जर आपल्याला अपूर्णांकात करायचं आहे तर 0.5 चा अर्थ काय घ्यायचा, पॉईंट नंतर किती अंक आहे, एक अंक आहे. म्हणून काय करायचं आहे, 5 छेद काय घ्यायचा आहे, 10 घ्यायचा आहे. एकावर किती शून्य ठेवायचा, एक शून्य ठेवायचा. जर पॉईंट नंतर 2 संख्या असत्या तर आपण एकावर खाली किती शून्य ठेवले असते, 2 शून्य ठेवले असते, बरोबर. मग इथं पॉईंट नंतर एक अंक आहे म्हणून 5ला वरती लिहून घ्यायचा आणि त्याच्या छेदामध्ये 1 लिहायचा आणि त्या एकावर पॉईंट नंतर जितके अंक असतील तेवढे काय लिहायचे, शून्य लिहायचे. तसं मी इथं 5 लिहून घेतला, खाली छेदामध्ये 1 लिहिला आणि त्या 1 नंतर किती शून्य द्यायचे, तर बघा पॉईंट नंतर जितक्या संख्या असतील तितके शून्य द्यायचे. इथं पॉईंट नंतर किती अंक आहे, एक अंक आहे, तर पॉईंट नंतर एकावर किती शून्य द्यायचा? एक शून्य द्यायचा. मग 5 छेद 10 म्हणजे किती रे? 5 1 5, 5 दुने 10 होतो, तर 1 छेद किती होतो? 2 होतो. याचा अर्थ काय? 0.5, 0.5 जर तुम्हाला कोणी सांगितलं तर 0.5 चा अर्थ घ्यायचा किती? 1 छेद 2 घ्यायचा. ओके, पुढे बघा, सेम पद्धतीने 0.33 म्हणजे काय आहे? 0.33. आता 0.33 म्हणजे इथं वरती 33 लिहून घ्यायचा, लिहिला, छेद घ्यायचा, छेदामध्ये 1 लिहून घ्यायचा, छेदामध्ये 1 लिहून घ्यायचा आणि बघायचं की या पॉइंट नंतर किती अंक आहेत? 2 अंक आहेत. पॉइंट नंतर किती अंक आहेत? 2 अंक आहेत. म्हणून इथे किती शून्य द्यायचे? 2 शून्य द्यायचे. किती शून्य द्यायचे? 2 शून्य द्यायचे. आणि बघा रे मित्रांनो, जर आपण 33 ने 100ला भाग दिला, बघा मी इकडे करून दाखवतो तुम्हाला, या 33 ने जर आपण 100ला भाग दिला तर 33 त्रिक किती होतात रे मित्रांनो? 99 होतात, बरोबर. 33 त्रिक किती होतात? 99 होतात, बरोबर. आणि किती उरतो इथं? 1 उरत आहे, बरोबर. किती उरत आहे? 1 उरत आहे, बरोबर. मग लक्षात ठेवायचं आहे की बघा 33 छेद 100 म्हणजेच किती येणार आहे? 33 एक 33 आणि 33 त्रिक किती होतात? 99 होतात. पूर्ण भाग जात नाहीये तरी सुद्धा आपल्याला इथं किती घ्यायचं आहे बघा, 33 एक 33 आणि 33 त्रिक किती होतो? 99. पूर्ण भाग जाणारच नाहीये आपल्याला माहिती आहे, कारण की 33च्या पटीतली ही संख्या नाहीये 100, त्याच्यामुळे भाग एवढाच राहू द्यायचा. म्हणून 0.33 ची संख्या किती घ्यायची आपल्याला? 1 छेद किती घ्यायची आहे? 3 घ्यायची आहे. जिथं कुठं तुम्हाला 0.33 दिसला तेव्हा तेव्हा त्याचा बाय डिफॉल्ट आन्सर किती पकडून चालायचं आहे? 1 छेद 3 पकडून चालायचं आहे. पुढे बघा 0.66. आत्ताच आपण बघितलं की 0.33 पुढचं काय आहे तुम्हाला? 0.66 उत्तर 2 छेद किती येतं? 3 येतं. मग ते कसं येतं? तर आता बघा, जर इथं 0.33 उत्तर 1 छेद 3 आलं, जर मी या 0.33 ला जर 2 ने गुणलं, कितीने गुणलं? 2 ने गुणलं, तर उत्तर किती येणार आहे? 0.66 येणार आहे, बरोबर. मग जर इकडं 2 ने गुणलं तर इकडं पण कितीने गुणायचं? 2 ने गुणायचं. म्हणजे इथं उत्तर काय येणार आहे? 2 गुणिले 1 छेद किती येणार आहे? 3 येणार आहे. आणि 2 गुणिले 1 छेद 3 म्हणजेच किती रे मित्रांनो? 2 छेद किती येणार आहे? 3 येणार आहे. म्हणजेच 0.66 म्हणजेच किती असतं रे मित्रांनो? 2 छेद किती असतो? 3 असतो. समजलं तुम्हाला? तर आता लक्षात ठेवायचं, 0.5 दिसला, 0.5 दिसला की त्याचा